पुरणपोळी खायचे पण एवढं कुटाणा करणार कोण? डाळ शिजवा, डाळ वाटा, गूळ कापा, पीठ मळा. त्यापेक्षा आपण एक मस्त अशी ट्रिक करून एक दुसरी पोळी आपण आज रेडी करणार आहोत. ती पण पुरणपोळीसारखीच आहे. शेंगदाणा पोळी व तीळ पोळी त्याला म्हणतात. चला तर मग आपण लवकरच रेसिपीला सुरुवात करूया. हाय फ्रेंड्स, माझं नाव कल्याणी. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे तीळ पोळी. चला तर मग आपण सुरुवात करूया. सगळ्यात पहिले आपल्याला
सर्वप्रथम आपल्याला तीळ भाजून घ्यायचं आहे, गूळ घ्यायचा आहे आणि शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. आणि हे सर्व मिश्रण आपल्याला एकदा मिक्सरमधनं वाटून घ्यायचं आहे, म्हणजेच सारण आपल्याला तयार तयार करायचं आहे. हे पुरणाच्या ऐवजी आपण हे सारण आपण पोळीत यूज करणार आहोत. हे खूपच सुंदर असं लागतं, पौष्टिक असं असतं, कारण तीळ जे आहेत आपल्या शरीरासाठी खूपच पौष्टिक आहेत. त्यामुळे आपण तीळ आणि शेंगदाणे दोन्ही वापरतो. तुम्ही हवं तर फक्त तिळाच्या किंवा फक्त शेंगदाण्याच्या करू शकता. पाहू शकता तुम्ही, आपलं वाटण रेडी आहे. चला तर मी पीठ ऑलरेडी इथं मळलेलं आहे. आपण पोळी करायला तयार करूया. व्हिडिओ जास्त न लांबवता आपण पोळी तयार करूया. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला थोडंसं पोळीला पहिले लाटून घ्यायची आहे. हे सारण आपल्याला त्यात भरायचं आहे. तुम्ही हवं तर असं कटोरीसारखं करून पण ते सारण त्यात भरू शकता. व्यवस्थित भरून घ्यायचं आहे, जास्तच भरायचं आहे, जेणेकरून आपली पोळी खाताना छान लागेल आपल्याला. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला भरून घ्यायचं आहे. कुठे फाटलं वगैरे नाही पाहिजे ते. व्यवस्थित हलक्या हाताने प्रेस हलक्या हाताने ते सारखं करून घ्यायचं आहे आणि पिठात घोळून घ्यायचं आहे. आणि ती पो पोळी जी आहे ती छान अशी लाटून घ्यायची आहे, गोल अशी मस्त. बघा तुम्ही पाहू शकता मी कशी छान प्रकारे लाटत आहे. आणि मस्त अशी तुपावर खमंग अशी आपल्याला ही पोळी भाजून घ्यायची आहे. चला तर मग आपण पहिले पोळी लाटून घेऊया छान अशी. तवा मी ऑलरेडी तापत ठेवलेला आहे. हे बघा, पण खूप हलक्या हाताने लाटा, ही पोळी फाटायची शक्यता असते, त्यामुळे आपल्याला खूप हलक्या हाताने अशी लाटायची. बघा, पो तूप पहिले तूप लावायचं आहे आपल्याला मस्त तव्यावर आणि मग आपली ही पोळी टाकायची आहे. आणि दोन्ही साईडनी तुपाने खमंग अशी खरपूस अशी पोळी आपल्याला तीळ पोळी भाजून घ्यायची आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता मी साईडनी पण तूप सोडते. मस्त अशी खूपच छान लागते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी. आवडली असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
बाय.
हे बघा, पोळी पलटून घेते आता मी. आणि दुसऱ्या साईडनी पण आपल्याला खमंग असं तूप लावायचं आहे. तेल नका लावू, नाही त्याची टेस्ट एवढी छान नाही येणार. तूपच लावा. हां, काही ऑप्शन नसेल तर मग तुम्ही तेल लावू शकता, पण तुपाने जो स्वाद येतो तो तो पोळीला तेलाने नाही येत, तर त्यामुळे आपल्याला तूपच लावायचं आहे. पिलो, हे बघा, माझी मुलगी अशी मडी मधी मधी बडबड अशी करते.
हे बघा, छान असं तूप लावून घेऊ आपण.
दाना दे दाना.
पोळी भाजायला थोडासा वेळ लागतो कारण थोडीशी जाडसर आहे ना, म्हणून. हे बघा, तुम्ही पाहू शकता किती छान अशी भाजली गेलेली आहे खमंग. अशाच प्रकारे आपण एक एक करून सर्व पोळ्या हे बघा रेडी करून घेऊया. चला तर या मग तिळपोळी खायला. रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे कळवा. बाय.